आज रयतेच्या राजाची तीनशे पंच्याण्णववी जयंती महोत्सव आपण या ठिकाणी साजरा करतोय. त्याचबरोबर तथागत गौतम बुद्ध, घटना समिती शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याचे शाहिरी गटातून क्रांती करणारे अण्णाभाऊ साठे यांच्या पवित्र स्मृतीला प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. बाळासाहेबांनी अचानक आमंत्रण दिल्यामुळं मलाही थोडंसं कुठंतरी अस्वस्थ झालं वाटलं, परंतु चला आनंदाचा दिवस आहे. त्यामुळं राजर्षी शाहू फुले आंबेडकर असेल, रयतेचे राजर्षी यांनी जे त्या काळात केलं, त्या काळात अगदी मोलमजुरी करणारे, खुरपणी करणारे, अठरा जातीचे मावळे घेऊन रयतेचं राज्य निर्माण केलं. ते भोसलेंचं राज्य कधीच नव्हतं, ते रयतेचं राज्य होतं. साडेतीनशे गडकोट किल्ले शिवरायांना आपल्या पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये, शिवरायांचा जन्म एकोणीसशे तीसचा, शिवरायांचा मृत्यू एकोणीसशे ऐंशीचा, फक्त पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये आपण वन बी एच के घर बांधतो आणि आपली नदीवर निघण्याची तयारी होते. परंतु साडेतीनशे गडकोट किल्ले बांधणं आणि पाच पाच मोगली सत्ता, साधारण मुघलशाही, कुतुबशाही, निजामशाही, आदिलशाही, डच, पोर्तुगीज या सर्वांशी शेकडो मावळ्यांच्या साथीने, हजारो मावळ्यांच्या साथीने, लाखोंच्या फौजांशी शिवराय लढत राहिले आणि तोच वसा आणि वारसा संभाजीराजांनी चालवला. संभाजीराजे बत्तीसाव्या वर्षी गेले, परंतु जगाच्या इतिहासात असा योद्धा झालेला नाही. आणि मग अशा वेळी त्या राष्ट्रपुरुष महामानवांचे विचार घेऊन त्यांचे आदर्श आपण जीवनात आणून त्या पद्धतीने आपण जीवनाची वाटचाल करणं ही आज काळाची गरज आहे. आज परवा मागच्या वर्षी मला वाटतं नऊ कोटीचा निधी या शिवजयंती महोत्सवाला सरकारने दिला आणि फक्त सरकार सत्तेवर आलं, चक्क पाच कोटीची कपात केली आणि संपूर्ण उरलेले पाच कोटी महाबळेश्वर महोत्सवाला पाण्यात गेले. म्हणजे आपण नेमकं त्या राजाचा आदर्श घेऊ. रात्रभर झोपा नाही आल्या, रात्रभर गाडीच्या कोंबड्या काढून रात्रभर फटाक्यांच्या आतषबाजी हे रयतेच्या राजाने सांगितले, हे शाहू फुले आंबेडकरांना सांगितले. घटनासमितीचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, शिक्षणावर त्यांची अफाट श्रद्धा होती आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हे बाबासाहेबांच्या शेवटच्या क्षणी संसदेत संविधान सादर करताना बाबासाहेबांनी व्यक्त वक्तव्य केलं होतं की जर हे जोपर्यंत चांगल्या लोकांच्या हातात आहे तोपर्यंत या देशात क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु आज वेगळ्या लोकांच्या ताब्यात गेले, तो भाग राजकारणाचा वेगळा आहे. परंतु आपण ते आदर्श महापुरुषांचे तत्व आचरणात आणणं हे खऱ्या अर्थानं जयंती म्हणजे नेमकं काय?
तर त्यांनी जे आपल्या आयुष्यात कर्म केले ते आपण वाढवीत द्विगुणित करीत न्यायचे, याचं नाव जयंती. आणि पुण्यतिथी त्यांच्या हातात राहून गेलेलं कार्य आपण नेटाने पुढे न्यायचे, त्यावेळी आपण पुण्यतिथी साजरी करत आहोत. आज तीनशे पंच्याण्णव जयंतीनिमित्त बाळासाहेबांनी मला बोलवलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल बाळासाहेबांचे आभार मानतो आणि बालाजी गायकवाडला संपूर्ण पाठिंबा राहील. अतिशय सुंदर बाबासाहेबांचा वसा आणि वारसा चालवणारा आदर्श कार्यकर्ता म्हणून त्याकडे मी पाहतो आणि प्रत्येक वेळी आमचा सुदामा चालूच असतो. कधी त्यांनी असंच वेगवेगळी पुस्तकं मला जे जे आपल्याला वाटतं समाजाला देण्यासारखं आहे ते ते देत राहावं. पाठीशी माझ्यासारखे कार्यकर्ते उभे, एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.